नमस्कार, आपण पाहत आहात lokanksha news.
असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशी मी चर्चा केली, कारण अर्थसंकल्प मांडायचा आहे. अर्थसंकल्प म्हणजे नुसतं एक भाषण वाचायचं नसतं, त्याकरता सिरीज ऑफ बैठका घ्याव्या लागतात, प्रत्येक विभागासोबत बैठक घ्यावी लागते, प्रत्येकाचा त्या ठिकाणी नियत वेळ ठरवावा लागतो, नियत वेळेप्रमाणे त्यांचे फॉर्म्स भरून घ्यावे लागतात, मग त्याचं असेसमेंट करून त्यांनी त्या सगळ्या योजना योग्य पद्धतीने त्याच्यामध्ये आणल्या आहेत की नाही, ते त्या योजना ज्या परमनंट योजना त्याच्या पुरवणी मागण्या मागणार नाहीत या दृष्टीनं त्यांचं कमी अधिक करावं लागतं. या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. या सगळ्या गोष्टी ताई आत्ताच या ठिकाणी उपमुख्यमंत्री झालेले आहेत, त्यामुळे इतकं मोठं एक्सरसाइज करणं त्यांना लगेच शक्य होईल अशी परिस्थिती नाही. अजून त्या दुःखातनंही पूर्णपणे बाहेर आलेल्या नाहीत, त्यामुळे लगेच पूर्ण क्षमतेने त्या काम करायला लागतील अशी अपेक्षा करणे अयोग्य आहे. आणि म्हणून आम्ही बसून ठरवलं <clears throat> की या संदर्भात हे खातं आत्ता माझ्याकडे ठेवून मी ते बजेटची जी काही एक्सरसाइज आहे ती मी पूर्ण करावी, ती एक्सरसाइज मी पूर्ण करणार आहे आणि अधिवेशनानंतर या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करून मग काय करायचा हा निर्णय आम्ही करू.
त्यांचं निधन झाल्याने तुम्ही प्रचार सभा ज्या आहेत त्या रद्द केलेल्या आहेत, काय सांगाल?
नाही, मला मुळातच आता अशा परिस्थितीमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत मी प्रचाराला उतरावं हे काही मला योग्य वाटलं नाही. मला असं वाटतं की शेवटी निवडणुका येतात जातात आणि पक्ष देखील सक्षम आहे, पक्ष योग्य पद्धतीने त्या निवडणुका लढवेल. पण आता मी जाऊन त्या ठिकाणी जाहीर सभा करायच्या आणि त्याच्यामध्ये शेवटी काही राजकीय वक्तव्य देखील होतात, तर माझ्या सहकाऱ्यांची मी चर्चा केली, आमचे अध्यक्ष आहेत रवीजी, त्यांचीही चर्चा केली आणि सगळ्यांचं मत पडलं की माझा निर्णय योग्य आहे, मी त्या ठिकाणी प्रचाराला न जाणं हे योग्य आहे. मी सगळ्यांना एक आव्हान करीन की बाबा तुम्ही आमच्या भारतीय जनता पक्षाला किंवा महायुतीला मतदान करा, तेवढं त्याच्या पलीकडे मी काही प्रचाराला जाणार नाही.
वारंवार भाजपमध्ये खास करून राज्यात काही दुर्दैवी घडलं.
भाजपने कोणालाही विरोध केलेला नाही, भाजपशी या संदर्भात चर्चाही झालेली नाही. मी पुन्हा एकदा सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा एक स्वतंत्र पक्ष आहे, त्यांच्यात कोणाला पद द्यायचं, कोणाला तिकीट द्यायचं, कोणाला नॉमिनेशन द्यायचं याचे निर्णय ते घेतात, ते निर्णय आम्ही घेत नाही. यापूर्वी तुम्ही पाहिलं असेल, जेव्हापासून ते आमच्यासोबत आले, कोणाला खासदार करायचं, कोणाला आमदार करायचं, कोणाला अध्यक्ष करायचं, कोणाला सचिव करायचं, त्यांचे सगळे निर्णय हे त्यांनी घेतले आहेत. कोणाला मंत्री करायचं निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. त्या निर्णयांमध्ये आमचं काही म्हणणंही नाही, आमचा काही सेही नाही.
अपघात ज्या विमानामुळे झाला त्या विमानाची जी कंपनी आहे ती युरोपात ब्लॅकलिस्टेड आहे. आता मुंबईत, महाराष्ट्रात या संदर्भात काही कारवाई होईल का त्यानंतर?
आता या संदर्भातलं इन्व्हेस्टिगेशन हे DGCAने सुरू केलेलं आहे आणि DGCA हीच कॉम्पिटंट अथॉरिटी आहे, त्यामुळे त्यांच्या रिपोर्टनंतर त्या संदर्भातली पुढची कारवाई आपण करू शकतो.
राज्यात काही विपरीत घडलं की
नाही, आत्तापर्यंत एवढीच माहिती आली की कोणीतरी गोळीबार केलाय, स्कूटी ती सापडलेली आहे, त्याच्या मालकाचाही पत्ता लागलाय, त्यांनी ती विकलेली आहे. लवकर सापडेल कोण जो कोणी असेल.
तर एक प्रश्न आहे की राज्यात काही विपरीत घडलं की त्याचं एक नरेटिव्ह तयार केलं जातं विरोधकांकडून की भाजप जबाबदार आहे, devendrafadnavis जबाबदार आहे किंवा केंद्रीय भाजप जबाबदार आहे. या सगळ्या घटनेत देखील अशाच काही गोष्टी पसरवल्या गेल्या, खास करून पार्थ पवार यांनी येऊ नये किंवा इतर सगळ्या गोष्टी किंवा एकत्रीकरणाच्या बाबतीत भाजपचा आक्षेप, या सगळ्याला काय उत्तर आहे? एक नरेटिव्ह वारंवार पसरवलं जातं.
मी दोनच गोष्टी याच्यात सांगेन. खरं म्हणजे आता हे सगळं बोलायची वेळ नाही, पण दोनच गोष्टी सांगेन की समजा ajeetpawar साहेब हे अशा प्रकारचं कुठल्याही एकत्रीकरणाची चर्चा जर करत होते तर ते कुठलीही चर्चा भाजपशी चर्चा केल्याशिवाय करतील का? त्यामुळे ते जर चर्चा करत असतील तर त्यांनी भाजपशी चर्चा केली असेल, ते करत नसतील तर वेगळी गोष्ट आहे. त्यामुळे मला असं वाटतं की पहिल्यांदा तर हे लक्षात घेतलं पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो, चर्चा करायची नाही करायची, विलिनीकरण करायचं, सर्वस्वी 100% राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं डोमेन आहे. हा आमची अपेक्षा एवढी असेल, कुठलाही निर्णय घेण्याच्या आधी त्यांनी आमच्याशी चर्चा एकदा करावी आणि ते करतातच आणि ते पुढेही करतील. त्यामुळे याही संदर्भात दुसरं, समजा ajeetpawar साहेब अशा प्रकारच्या चर्चा करत होते तर ती चर्चा ते NDAतनं बाहेर पडण्याकरता करत होते का? ते का सरकारमधनं बाहेर पडणार होते का? त्यांनी तर स्पष्टपणे सरकारमध्ये ते स्टेबल होते. त्यामुळे रोज काहीतरी कन्फ्युजन तयार करायचं आणि मग आपली इकोसिस्टीम वापरून ते कन्फ्युजन इको करायचं, ही पद्धती अयोग्य आहे, ही योग्य नाही आहे. बघा, असं आहे, आत्ताच्या परिस्थितीत आम्हालाही राजकारण करायचं नाही, नाहीतर मी अनेक गोष्टी सांगू शकतो, काय घडलं आहे, काय घडतंय, मला सगळं दिसतंय, मी सगळ्या गोष्टींचा साक्षीदार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझे आणि अजितदादांचे जे संबंध होते त्यात जवळजवळ सगळ्या गोष्टी ते मला सांगायचे, माझ्याशी शेअर करायचे. त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्याच्या आदल्या दिवशी जवळपास एक तासभर आम्ही दोघं गप्पा मारत बसलो होतो. त्यामुळे मला असं वाटतं की या बाबतीत शेवटी खालच्या स्तराचं राजकारण करणं योग्य नाही. त्यांच्या पक्षाने निर्णय घेतला, एक लक्षात ठेवा की आज दोन वेगवेगळे पक्ष झालेले आहेत. शरद पवार साहेबांचा पक्ष आहे, अजित पवार साहेबांचा पक्ष आहे. आता अजित पवार साहेबांच्या पक्षाने हा निर्णय घेतला की आमचं नेतृत्व सुनेत्राताईंनी करावं आणि त्यांनी हा निर्णय घेतला की सुनेत्राताईंनी नेतृत्व करण्याकरता शपथविधी करावा. त्यांनी सुनेत्राताईंना सांगितलं, सुनेत्राताईंनी त्या ठिकाणी तो शपथविधी केला. त्यामुळे हा निर्णय सर्वस्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे. आमची पहिल्या दिवशीपासून एक भूमिका आहे की आमचे साथीदार कोण आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ajeetpawar यांच्या नेतृत्वातला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. त्यामुळे आमच्या साथीदारांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाच्या पाठीशी उभं राहणं ही आमची जबाबदारी आहे. ती जबाबदारी आम्ही कालही केली, आजही करू.
जो शपथविधी झाला त्याच्यावरती बरीच टीका होती की घाईघाईत शपथविधी झाला किंवा राष्ट्रवादी पक्ष सुरक्षित ठेवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. नक्की भीती कोणाची होती किंवा मग हा निर्णय नक्की का घ्यावा लागला?
मला असं वाटतं की याचं जे उत्तर आहे ते उत्तर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देईल, कारण हा निर्णय त्यांचा आहे. आणि शेवटी शपथविधी कधी करावा, काय करावं या संदर्भात तो तो पक्ष निर्णय घेत असतो. आता आपल्याला माहिती आहे की म्हणजे ज्यावेळी इंदिराजींची दुर्दैवी हत्या झाली, त्यांची म्हणजे अग्निसंस्काराच्या आधी त्यावेळेस काँग्रेस पक्षाने निर्णय घेतला की राजीवजींना प्रधानमंत्री केलं पाहिजे. त्यामुळे परिस्थितीनुसार त्या त्या ठिकाणी ते ते पक्ष निर्णय घेत असतात. तशा पद्धतीचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतला. त्याच्यावर इतकी टीका जी काही केली जाते आहे आणि ती सेक्शन ऑफ the society, म्हणजे तुम्ही जर बघितलं तर टीका करणारे हँडल्स देखील जर आपण बघितले तर लक्षात येतं की टीका कुठल्या मानसिकतेतनं केली जाते. म्हणून मी म्हटलं की मला याच्या राजकारणात पडायची इच्छा नाही आहे, नाहीतर मी त्याच्यावर पूर्ण डिसायफर करून देऊ शकतो तुम्हाला. असं आहे की या संदर्भात मी एवढंच सांगतो की चर्चा कुठलीही अंतिम स्टेजला जर गेली असती तर अजितदादांनी आम्हाला सांगितलं असतं, आमच्याशी चर्चा केली असती. कुठली तारीख जर ठरली असती तर ते आमच्या सरकारमध्ये आहेत आणि सरकारमध्ये आमच्याशी शेअर न करता ते असा निर्णय घेऊ शकतील का? त्यामुळे आता पवार साहेबांचं आणि त्यांचं काय बोलणं झालं, कोणाचं आणि त्यांचं काय बोलणं झालं, मला याची कल्पना नाही. आमच्यापुरतं मी सांगतो की अशा प्रकारच्या तारखेची माहिती आम्हाला नाही, आम्हाला नाही.